पुरुषा डाव्या हाताने सोड, डाव्या हाताने सोडता आला पाहिजे.
पुरुष डाव्या हाताने. हा.
पुरुषाचं डाव्या हाताने असतं. हा, शुभमचं डाव्या हाताने, तिचं उजव्या हाताने असतं.
हो, तिचे दोन्ही हाताने.
हा, तिचा दोन्ही हाताने.
बायकांना सगळं माप.
थांबा की, तुम्ही कशाला त्या गाठीच्या मध्ये?
नाही बाया, सांगते बघते मी कशाला.
ते बघ, फोटो काढू द्या बाई, या इकडं तुम्ही या मध्ये.
हा, फोटो काढते. हो.
अवतार बायला आवळा गाठ बांधून ठेवलेलं सोडायचं.
ए पोरांनी इकडे बघा. ला दे ना.
आणि
होय.
ते गोपा खेळायला ना वरवट लागतो.
हा, इकडं गोपा असेल.
हा.
हा, गोपा.
नको आणू, ए नको आणू.
मग राहू दे, नको, राहू दे.
हा, आता तू सोड
ठेव
सोडलं त्याने,
तिचं.
खाली.
सोडलं ना त्याने ते.
हे सोड बाई तू तिचं.
तू सोड दोन हाताने. ती बाशिंगलेच खाली यायला लागलो परत.
जरा टाईट बांध की जरा ते टाईट
राहू दे आता, लगेच सोडायचं.
जड किती? हा, जडच आहे लय.
बांध, टाईट.
हो ना.
ए, आता नको.
राहू दे आता, झालं, दोनच मिनिटाचं काम आहे आता.
थोडस वर घे, वर वर खाली होते का?
हा, खाली. हा, खाली.
दिसत नाही तिला. हा,
नाही ते.
का बरं एक हाताने आणि तिचं दोन हाताने?
हा, मग तसंच असतं.
ते तिचं दोन हाताने.
आता चांगले.
हा? कुठला न्याय रे हा?
हा ना.
घेऊन म्हणायचं, मी जिकडं जाईन तिने तिकडं माझ्या मागं यावं.
तिचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं, मी जिकडं जाय तिकडं तू माझ्या मागं यावं.
तिचं नाव घेऊन म्हणायचं. हा, काकणं बाशिंगाचं
हा,
कसं करू हे पुढं माग?
वळत दाव. नुसतं असं करायचं, नुसतं असं हाताने कर, एका हाताने.
नुसतं असं कर की हाताने, बघ, नुसतं असं कर.
हा, अगं तसं आणि म्हण, काकणं बाशिंगाचं वळतो दाव
हा, तसं. हा, तसं. बघ, ती सुद्धा सांगते, तिला माहिती आहे.
काकण बाशिंग सवय
आणि मी जी
हा हा.
दाव, मी जिकडं जाईल तिकडं ऋतुजाने यावं.
हा
आणि ती हा ऋतुजानं यावं.
हा माग यावं.
बरं झालं.
तिकडं जाईल तिथं माझ्या माग
हा
हा, तसं कर.
यायचं. हा, तू
हा, आणि आता हा बस झाला, आता मार गाठ मार आता.
बस आता बस.
जरा ठेवून द्यायचं का काय?
ते वर बांधते तर
ठेवून द्यायचं का वर आड्याला बांधतात त्याला, पाळणा
असं इथं
आता काय बाय, काय तुम्ही बी लाजत आहे.
म्हणायचं.
बघू द्या की कसं.
हा, राम द्या म्हणायचं का?
आता ते ती त्यांच्या जवळ द्या.
हा, राम घ्या.
लक्ष्मण द्या.
हा.
शिव घ्या.
तिथं नको का?
दे मेघा जवळ.
झाल्या का ताई?
हा, बोल बस, सांग की एवढ्या उशीर.
आमच्याकडं म्हणतात म्हणतात हा.
लक्षात नाही ना.
बोल ना.
जाऊ दे, असू दे, साधं त्याला आता हे कर, हळद चोळ आता त्याला,
ते असं म्हणतात की त्याला नाही का म्हणतात ते. काय हे अ.
हळद चोळ.
हातात घे म्हणून मी कामाला चाललोय, पोराला सांभाळ.
हा, त्याला हळद लावा की खेचर बाई, हळद लावा की त्याला, हळद लावा लागते.
त्या होय, त्याला हळद लावावं लागती अहो, राहिलच. हळद लावायला लागती खरं, राहिलं.
नाही नाही,
हा, हळद लावा लागते.
बाळा हागलंय घे म्हणा.
हा
ते हे बी म्हणतात की ग.
हा, म्हण म्हण, त्याला काय लाजायचं तेव्हा?
ए ताई, सांग की, ताई सांग की काय म्हणायचं.
घे घे घे, नाव घे रे.
आता पाळणा घ्या, घाला, हे बनावं लागतंय, ह्याच्यात घालायचं.
ऋतुजा बाळगे.
हा. हे धरा आता इकडून सगळी धरा, तुम्ही दोघ जण धरा तिकडून.
हा, टाक, ठेवा आता ह्याच्यात. ठेवा याच्यात.
हा. धर इकडून आत्या, धर बाई.
शेजारी बाईल येते ना.
जन्मले बाळ
आला वंशाला असा बाळ शिवाजी पहिल्या अवतरी जो बाळा जोरे जो, बाळ शिवाजी पहिल्या अवतरी जो बाळा जोरे जो. दुसऱ्या दिवशी घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जोरे जो, उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जोरे जो.
ही जी साडी असते आमच्याकडे कसं असतंय, साडी असते ही जी हळदीची साडी असते ह्या वेळेला.
रामाचं म्हणा की केदारी बाय. थांबा थांबा थांबा, म्हणून ते पाच तरी कडवे म्हणून दे घ्या. मी म्हणते चला मंदिरी केली आरस नानाया परी, नाऊ गाली ती दाशी सुंदरी जो बाळा जोरे जो, नाऊ गाली ती दाशी सुंदरी जो बाळा जोरे जो.
हा बरं म्हणा तुम्हाला.
तिसऱ्या दिवशी वाजली घंटा साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जोरे जो.
वरत्या भिंगरे
चौथ्या दिवशी केला शिंगार आले तानाजी मामा शेलार, असे शिवाजी शोभे सरदार जो बाळा जोरे जो.
अहो किती
अहो,
अहो उठल की होते. झोपलेला उठायचं.
झालं की. हा बरं, हा म्हणा पाच.
पाचव्या हा म्हणा पाचव्या दिवशी पाचवी केली धन जिजाबाई धावून आली, जयप्रतीची राजाला दिली जो बाळा जोरे जो, जयप्रतीची राजाला दिली जो बाळा जोरे जो.
अंबिका धावून आली, जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो, जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो.
झालं पाच कडे.
झालं पाच कळ बाजू घेऊन
लय असतं ते, पण एवढं लक्षात बी यायला लागतं की.
हा असं म्हणतात.
हा
हा
हा का? बरं, आता काय राहिलं?
आता चा एका मेरेला हळद चारायची.
हा आता काय, आता ह्यांनी हळद खेळायची दोघांनी.
आता काय?
चौकीच तुझं तुझं भिजायला लागलं ते पाण्यात.
शुभम तू डाव्या हाताने तिला हळद चार, सुपारी नंतर ती आंघोळ करताय.
सुपारी खायची ना ती
हळद चारायची नसती रे,
पण असं नाही करत, चारायचं नाही तर काय करायचं?
लावायची.
गाला लावायची.
थोडीशीच दे, ती कडू असते.
गालाला लावायची, गालाला.
पण आपलं थोडं मजाक म्हणून
लावायची का?
तसं नाही मागून
असं असं उजव्याच हाताने चार हा
चारायची म्हणजे लावायची का? मला वाटलं खायला द्यायची.
अशी वडायची नसती, ती काय तोंडात
अरे
वाढायची,
जाते का?
तोंडात काय तोंडात
घालायची तोंडात बी, त्याला काय होतंय?
कर.
हसू नका, हसू नका.
करते.
तोंड खरंच
नको.
हो, असू द्या.
लावायची असते.
लावा.
लावायची असते.
तोंडाला चारायची असते.
हो,
थोडी असते काय लई नसते. मग चांगली चार रे तुझ्या.
दोन्ही हातात घ्या आता. तू तू उभी राहून नाही असं करायचं, उभी राहून मागं
अगं बाय ग,
हो,
उभं राहायचं आणि असं
चांगलं भारी सांगते की तुझ्या.
दोन्ही हाताने, दोन्ही हा दोन्ही.
करायचं दोन्ही.
एवढी नसतात ग घेत.
त्याने थोडी लाव, तू लय लाव,
अगं थोडी घे, थोडी घे सगळं अख्खं गोल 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 गोल
अगं थोडी घे, अगं कमी घे.
माग उभं राहायचं माग.
गोल गोल.
गोल गोल तोंड कर म्हणती ही बी चांगली वा ग.
मग काय त्याला होतंय?
लाव, चांगले लाव आता तोंडाला.
चांगले लाव. खेळायचे चान्स आहे. सगळं सगळं अख्खं इथं इकडं बी.
हा. चांगला लाव रे.
अजून डबल.
हा.
तोंडात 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 घाल ना थोडी.
अगं बाई. बस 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 बस.
मग त्याचा पण चान्स आहे, तू तोंडात घातल्यावर काय.
बाई.
नाही तर असते बाबा.
आता तू बी शुभम चांगली सारखी हळद.
बरं, आता जरा.
तीन वेळा झालं पाहिजे, तीन वेळा. तू बी आता सगळं तोंड भरव तिचं, तुझं भरावलं.
हा मग
तो नाही बघा किती काय चांगला आहे तो.
आणि ती काय वाईट आहे का पोरगी? असं असतं का तेव्हा? ते बी आपलंच आहे ना. झाला अजून एकदा. मग त्यातच थोडं ते हळदी याचं कुंकाचं पाणी होतं ना.
हीच टाकायचं त्याच्यात.
तुमच्यावर उडवा काय एकामेकाच्या, नाही तर दुसरं.
मग हिने पाणी सोडायचं त्याच्यावर थोडं. ते का त्यात टाकले?
इथे ह्यांच्या पुढे पुढे उभा राहा, मामीच्या
पण ते पायातलं की नाही?
ते अजून टाइम तुला अजून टाइम आहे बाबा.
बघल की तरी.
आधी सुपारी खेळून देत का सल्ला?
अंगठी बी असती ना मामी?
टाकली
अंगठी असती. हे मामी चालू आहे.
हसून द्या, ज्या त्याची पद्धत असते कशी कशी.
घरी बाजू आधी सुपारी खेळताय का काय खेळताय?
सुपारी सुपारी खेळायची.
हे बघ, हे हे अशी धरते बाबा. कसं कसं होते?
हे बघा, अशी धरायची, अशी
फक्त अशी.
अशी अशी धरायची.
अशी फक्त अशी धरायची.
नाही, असं धरायची. तशी नाही, अशी धरायची. हा, अशी धरायची.
अशी अशी
अशी हातात तशीच आहे रे
अशी अशी.
दोन हातात.
दोन बोटात धरायचे, दोन अंग हे.
तिची मजा बघायची किती वेळात सुटती ती.
ते दोन्ही हात आहे तुला.
तुला दोन्ही हात आहेत हो. सोडूच नको.
नाही चान्स.
नाही तर लगेच तुझी माया येईल तुला.
पण पुन्हा ते तिच्या एका हाताने काढायची तुला तिच्या हातातली, दोन्ही हातातली.
बघ आता कशी मजा आहे.
ते तर बाया तुम्ही पाणी टाका की त्याच्यावर असं.
आता बाई रंग आहे काय, रंगपंचमी आहे काय तिथं?
मग
सुटली.
ते पाणी सोडतात ना.
होतं ग. ओ, हे काढून घ्या ना.
नाही, राहू दे आता.
असू दे, काय होतंय त्याला?
गोळ्या लागेल मला.
तीन वेळा
हो, काढा काढा हे.
नाही अहो, बसल्यात आता.
तीन वेळा असते, तीन वेळा.
अहो, हे पहिलं निघणार
नाही तर उन्हात टाकलं ना, पाण्यातून काढलं ते हळद उन्हाने तरी उडते.
हा, तेच की त्याला काय होतं ती.
हळद लय डेंजर ही.
काय?
म्हणजे राहून दे, निघते हळूहळू उन्हाने, एवढं नको टेन्शन करू. पण जाऊन दे, थोडं लागलेलं चांगलं बी असतं नाही का?
नका लावशील का पोराला?
नका लावशील बाई, सोडीना म्हणून.
घे मागून. अजून एकदा करा.
खरा ह्या का ही चुडा असतो ना, तिथं काय भरते त्या बाया.
किती वेळा करायचं ते? तीन वेळा.
खरा चुडा बघा.
हा, हे चुडा असतो.
खरा चुडा हा हिचा.
तुळशीला आपण आणतो.
तुळशीचा हाच खरा चुडा. आमच्याकडे बी असलाच चुडा असतो. पण हिथं हे असलंच भरतात नवरीला इकडे.
इथं होते
आता हे बघ.
खरा हा हिच्या हातात.
तुला नाही नवरीला.
तिचं सोडलं का तिनं धरून
उभे शरीराचं बांधायचं.
ते अशी धरायची.
तिनं अशी
हात करून.
दाखवा कशी ती शुभमचा एकच
कर असं असं कर.
जोरात
अरे वा वा वा.
हा, आता डाव्या हातानं सोडायची तू.
इथं बोट घालायचं, इथं बोट घालायची,
हा.
शुभमचा डावा हाताचा.
डाव्या हाताने इथं बोट घालायचं.
What is what is doing now?
अहो अंकल अंकल शुभम.
आमने सामने बसवायला लागतात, आमने सामने बसवायला लागतात.
ते असं उलट झालंय असं.
हा, उलट झालंय.
समोर समोर.
समोर समोर खेळताना
खालून हात घाल शुभम.
हा हा शुभम अंकल.
चिमटे घे बघ सोड.
हा.
आता तू म्हण सुपारी. अरे नाव घे की.
होय तर नाव एकदा.
नाही, आता घे ना. नाव घे की त्याचं.
त्याला नावच नाही.
जोरात बोल का, मला ऐकायला यायला पाहिजे. एक तर ऐकायला येत नाही.
एक एक तर त्या फिराय गेल्या नाहीत.
हा.
बघू.
ब.
नाव म्हणायचं
घेतलं का नाव?
आता काय भारी आहे का?
घेतलं?
नाव घे की.
रोटीचे दिले पाठांतर आहेत नाव, टेन्शन नाही.
ए, नाव घेतलं तू? आम्ही ऐकलं नाही.
घेणार की, थांबा. चला.
आता शुभमने घ्यायचं का? काय करायचं?
हम्म.
ने.
नाही नाही सोडणार का?
एकदा खेळाय.
नाही सोडणार.
ए सोड सोड, आम्हाला चहा प्यायचा आहे.
हो ना, बायांचा चहाचा टाइम झालाय.
स्वयंपाक करायचा मला. नाव घे ना मग. आता एका
मोठ्याने घे की ग बाया, आधीच बहिरं झालोय आम्ही.
आता हे सल्ला ओढता. अरे घे की सुपारी. घे ना तुझं. घे. आता याला काय पण आता
काय करते ते?
सल्ला मागायचा, जाऊ का बाहेर, येऊ का आत? आम्ही एकदा फसवणार काय सगळं सांगतो पहिले.
शोधायची दोघांनी बघा कुणाला किती सापडते.
शोधा किती डाव्या
अगं पटकन हात घालून सगळं घ्या, बघू कुणाच्या हातावर किती लागते.
घ्या की पटापटा. हम्म, शुभमलाच भरपूर.
अरे वा. अरे शुभे, अरे शुभे, शुभे.
हा, शुभमलाच
बस बस, जिंकला.
हा, शुभमन जिंकला, तुला एकच सापडलं.
तुम्ही त्यांना काय समजायला बी काय करायचं ते तुम्ही नंतर
हा ना.
कळतंय कळतंय, सांगितलं ते सल्ला नाव घेऊन मागून घ्यायचं त्याच्याकडनं.
सल्ला देताय. आम्ही इथं काय म्हणतोय?
हा, घ्या. जावा फिरायला आता दोनदा.
घ्या पटापट आता.
आता कळलं त्यांना.
आता कळलं.
हा, शोधा शोधा, एक तिला सापडू देऊ नको तिला, तिच्या हातात लागूच देऊ नको काही.
झालं आता. आता कोणाला सापडा अय्यो, सगळ्याच गावलं.
अगो बाय बाय.
नाही नाही, जिंकला शुभे.
नाही, शुभमला दोनच आले.
नाही, एकाची आहे.
सल्ला.
मेन आलंय ना.
मेन आलंय का? होय, अरे बापरे.
अजून एकदा घे मग.
शुभमच हाय वर चढ मग.
शुभम वर चढच आहे.
पण आता फसवणार आहे मी. चला.
पुन्हा टाकायचं किती वेळा?
अरे
अरे सुटकी नाही.
बाय बाय.
बघ, त्याचं बघा लक्ष आहे.
तुम्ही सांगितलं फसवणार मला ते बरोबर.
गावतंय का?
तर काय तुझ्याकडे आलं तसला.
तीन वेळा अजून एकदा नंतर शोधा.
अरे, किती वेळा टाकता?
तीन वेळा.
त्यालाच भेटलं बघा.
आता रंग उडवा एकामेकाच्या अंगावर जरा असं.
They are playing. Now they are both are playing. See?
अंगावर तोंडावरती उडवा की.
डोळ्यात जाईल पाणी, डोळ्यात जाईल. आग होईल, आग होईल.
त्याच्यात ऍसिड असतं ना कुंकवात. तोंडावर नको.
हा.
पायावर करा, खांद्यावर करा.
खांद्यावर मा टाका.
आता उद्यापासून कोण तुम्हाला सांगणार आहे? आजच्याच दिवस.
त्याच्यात अजून टाका ना पाणी. हे नाही.
तेवढं संपलं की संपलं.
संपलं.
ते उडवतात ना. खेळ संपला की संपलं.
शुभम तसाच उठवते आणि मग अंगावरती टाक. टाक तसं.
आमच्यात तसंच वाटतं.
झाली, घातली आंघोळ. संपलं आता काय?
आता आंघोळ्या घालायच्या दोघांना.
नाही बघितलं तर मी कुठे बघणार? अरे, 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 अरे.
मला वाटलं नेलंय कुत्र, दिसलं नाही बरोबर.
हो ना. See, now she is doing putting oil. She will put oil and then he will put oil.
चांगलं चोळ.
हा.
कसं काय ग वरून वरून?
हा, लाव हा.
फोटो काढले काय?
आयुष्यभर तीच सेवा करायची आहे म्हणून करायची.
पाणी गरम बघा किती आहे ना.
मग करा नुसतं. मग काय मला
See, now he will give bath to her. He will give bath to her.
नाही नाही, डोक्यावर करून द्या ना, डोक्यावरच घाल. हा.
He is giving bath. हा. To her, huh?
मजा करतात मस्त.
अहो दोरा बांधा तुम्ही. असं कसं काय? असं हे करायचं, इकडं पाठ मांडायचा, मग ते वाकून आंघोळ बसून कुठलं डोक्यावर घालतात.
उलट झालं असं घ्या की उजव्या हाताने. हा, एक ताडी गुंड इकडून घ्या. उलट होतंय की हा?
They will tie the thread and then they will go and have bath.
असं कसं काय? त्याला हांड्याला हे करा की त्या बाजूला.
ही कळसाचं पाणी नवरा नवरीच्या अंगावर ओतावं लागतं म्हणून तांबे ठेवावं लागतं.
See, they are tied. Ha, they tie. I too don't know beta. Sorry. I, ah, see what they are doing.
ते त्या- त्याला बी
पुढे घाल ना हा.
गारे गारे.
Now, um, and uncle will give first.
अरे मागं कुठं? पुढे हे बघ इथं वर.
नाही, मागं वतलं ते चालतं.
आज जाऊन करते की आंघोळ.
ते आपलं शास्त्र वर्ग करायचं.
ह्यातून कसं काढायचं?
त्यातनं नाही.
ती गाड्या
झाले की पाच सहा.
एक गार
तिला द्या.
बाई.
एकदाच.
एक एक.
नाही नाही, एकदा दोन. अगं तो दोन्ही हातानं घालतो.
तू तोंड शुभम हळद झाली.
हा, दोन ना. जो बाबा घालते आंघोळी. उद्यापासून काय घालणार नाही, आज बघ कसे.
एक काम करा, उभं राहा.
हा, उभा राहून दे. आता वाकायचं पण ना दोघांनी.
अहो, आत ये की तुम्ही, तुम्हाला काय झाले? तुम्हाला बी मांडीव लक्ष.
बाहेर कोण आंघोळ करते का?
काय करू आता मी? हा.
Because they are doing, because they are newly married.
पाच जणी घालू दे की हो. आपण दोघी घाल की कोमल, तू एक घाल, मेघा तू एक, तायडे तू एक घाल. पाच जणी घालू दे. घाला नवरीचे करवडी.
ये शिवांश.
चालतंय, काय नाही होत. पाच जणी सात जणी झाल्या तरी.
आजी तुम्ही उठा.
शुभम, वाक खाली.
ए, त्याला कशाला? त्याला नको. इकडं मा तिकडून पाठव. आतून कशाला?
कडाला उभा राहून दे म्हणलं हो.
इकडून ये ना, पाठव. ये इकडून.
ए, पाय धुवून. पाय धुवून. की पाय धुवून.
तेच की मी त्याला म्हणत होते.
चालतंय ह्याला, नाही नाही चालतंय. हो बरं.
अरे पाय धुणे.
हा, वत- वत- वत त्याच्या अंगावर.
गार पाणी आहे बरं का यात?
गार नको, गरम होत का? पोराच्या
पडून.
हे बघ इथं आहे गरम पाय म्हणजे.
तोय म्हणल्यावर गरम होत. होत गरम नाही, चांगलं असतंय नवरा नवरीकडले बाळाला आंघोळ घातली.
बाळ नाही लाजत नाही, काय नाही बाळ. बाळ काय लाजत नाही आणि काय नाही.
काल सकाळी उठून आंघोळ करायला आपल्याला जायचं. मग आम्ही पाण्याला आंघोळ करू.
झालं आता. दोघांचे पा दोघांनी वाटले ना दोन दोन तीन तीन तास.
हे पाय हे हे काढायचंय.
होय, ते काढावं लागेल. ते सगळ्यांनी मिळूनच करावं लागेल.
त्याला जर घालायला चांगल्या आंघोळ.
आले का आता यांचं? हे गरम आहे त्यातलं घाला का कशात आहे?
आणि मग हे उचलायचं
जाईल तुझं सगळं घर खराब होईल आता.
नंतर करा. हे लावायचं नाही.
तेच मी म्हणलं, चूळ नाही भरली.
हे उचलायचं.
तोंड एकमेकांच्या अंगावर.
झालं
नको आता राहू दे.
झालं झालं त्यांचं. त्याचं काय करायचं आता?